नमस्ते. श्री परमज्योती कल्कींचा चमत्कार बघूया. मी विजया नेसरकर, महाराष्ट्र, कोल्हापूरमध्ये राहते. माझ्या आयुष्यात श्री परमज्योती भगवती भगवानांनी केलेला चमत्कार मी सांगत आहे. यावर्षी नवग्रह हवनात माझ्या मुलाला पूर्ण शिष्यवृत्तीसह टेक्सासच्या यूनिव्हर्सिटीत प्रवेश मिळण्यासाठी मी माझ्या प्रिय श्री परमज्योती भगवती भगवानांना प्रार्थना केली. श्री परमज्योती भगवती भगवानांनी माझ्या प्रार्थना ऐकल्या व पूर्ण शिष्यवृत्तीसह टेक्सासमध्ये माझ्या मुलाला प्रवेश मिळाला. आता माझा मुलगा टेक्सासमध्ये आहे आणि श्री परमज्योती भगवती भगवान प्रत्येक बाबतीत माझ्या मुलाची काळजी घेत आहेत. युनिव्हर्सिटी फीस खूप जास्त आहे व आमची आर्थिक क्षमता एवढी नाही. आपल्या प्रिय श्री परमज्योतींनी त्याच्यासाठी हे निशुल्क करून टाकले व आम्हाला काहीही आर्थिक ओझे ठेवले नाही. त्याच्या छोट्या छोट्या आर्थिक गरजांचीही काळजी घेतली. तो आम्हाला अजिबात पैसे मागत नाही. युनिव्हर्सिटी देखील काही किराणा सामान व काही रोजच्या गरजेच्या वस्तू देत आहे, ज्यामुळे पैशाची बचत होत आहे. आम्ही जेव्हा त्याला दूर टेक्सासला पाठवत होतो तेव्हा माझ्या मुलाचे मित्र, प्राध्यापक व युनिव्हर्सिटीची श्री परमज्योतींनी व्यवस्था करावी अशी मी त्यांना प्रार्थना केली आणि तेही सत्यात उतरले. माझ्या मुलाची, त्याच्या गरजांची व आमच्या परिवाराचीही काळजी घेण्यासाठी आपल्या प्रिय श्री परमज्योती भगवती भगवानांना आमची अपार कृतज्ञता.